पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भारताचे चीफ जस्टिस म्हणजेच सरन्यायाधीश dhananjay chandrachud यांच्या घरी भेट दिली आणि गणपतीचं दर्शन घेतलं. त्यानंतर आता एका नव्याच वादाला तोंड फुटलंय. भारतीय राज्यघटनेमध्ये नमूद असलेले लोकशाहीचे तिन्ही खांब म्हणजेच न्यायपालिका, कायदेमंडळ आणि प्रशासन ह्यांची स्वायत्तता ही अबाधित राहणं एका सुदृढ लोकशाही देशासाठी फार गरजेचं असतं. पण सरन्यायाधीशांच्या घरी पंतप्रधान पदावरील व्यक्तीनं जाणं ह्यामुळे विरोधकांकडनं न्यायपालिकेच्या स्वायत्ततेवरती आणि विश्वासार्हतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण होतंय. न्यायाधीशांचं वर्तन कसं असावं आणि त्यांनी आपली निष्पक्षता आणि विश्वासार्हता टिकवून ठेवण्यासाठी काही मार्गदर्शक तत्वांचं पालन करणं गरजेचं आहे का, असा सुद्धा प्रश्न आता पडतोय. आणि ह्याबद्दलच अधिकची माहिती जाणून घेताना एक इंटरेस्टिंग माहिती समोर आली आणि ती म्हणजे न्यायमूर्ती व्यंकटचलय्या यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये स्वतः न्यायाधीशांनी पालन करण्याचे कोड ऑफ कंडक्ट तयार केलेलं होतं आणि त्यांचं असं म्हणणं होतं की सगळेच न्यायाधीश ह्याचं पालन करत आलेत. सात मे एकोणीसशे सत्त्याण्णवला न्यायमूर्ती व्यंकटचलय्या यांनी आखलेली ही मार्गदर्शक तत्वे काय आहेत, ती कधीपासून अस्तित्वात आली आहेत आणि त्यामध्ये कोणकोणत्या मुद्द्यांचा समावेश आहे याविषयीची माहिती घेऊयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय satte pe satta, थोडक्यात पण फार महत्त्वाचं. एकोणीसशे सत्त्याण्णव सालचे तत्कालीन चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणजेच एम एन व्यंकटचलय्या ह्यांच्या पुढाकारानं सोळा मुद्द्यांचा समावेश असलेलं एक डॉक्युमेंट बनवण्यात आलेलं होतं. Restatement of values of judicial life असं ह्या दस्तावेजाचंच टायटल होतं. न्यायालयीन जीवनातील मूल्यांची पुनर्उजळणी असं सुद्धा मराठी आणि सोप्या भाषेमध्ये ह्याला म्हणता येईल. हा दस्तावेज सात मे एकोणीसशे सत्त्याण्णवला सर्वोच्च न्यायालयाच्या बैठकीमध्ये स्वीकारण्यात आलेला होता. न्यायपालिकेचं स्वतंत्र अस्तित्व कायम राहील आणि जनतेच्या नजरेमध्ये तिची स्वायत्तता अबाधित राहील ह्या दृष्टीने न्यायपालिकेमधील व्यक्तीनं कोणती मार्गदर्शक तत्त्व पाळायला हवी आहेत हा ह्या मुद्द्यांमधला गाभा होता. तर काय आहेत न्यायपालिकेसाठीची सोळा मार्गदर्शक तत्त्व, ती आता आपण जाणून घेऊयात. न्यायव्यवस्थेवरती असलेला विश्वास आणि पारदर्शकता अधिक दृढ व्हावी या दृष्टीनं वरिष्ठ न्यायाधीशांचं वर्तन असायला पाहिजे. तसंच हा विश्वास धोक्यात येईल असं कुठलंही कृत्य सुप्रीम कोर्ट, हायकोर्टाच्या न्यायाधीशांनी वैयक्तिक किंवा अधिकारिक पातळीवरती करायला नाही पाहिजे. न्यायाधीशांनी कुठल्याही कार्यालय, क्लब, सोसायटी किंवा इतर असोसिएशनच्या निवडणुका लढवायला नको आहेत. नंतर बारच्या कोणत्याही सदस्यांसोबत, विशेषतः आपल्याच न्यायालयामध्ये वकिली करत असलेल्या कुठल्याही सदस्यासोबत जवळीकता टाळायला हवी आहे. न्यायाधीशांनी जवळच्या नातेवाईकांना वकील म्हणून आपल्या कोर्टामध्ये प्रलंबित असलेल्या प्रकरणांमध्ये युक्तिवाद करण्याची परवानगी देऊ नये. न्यायाधीशांचे कोणतेही कुटुंबीय वकील असतील तर न्यायाधीश ज्या घरात राहतात तिथे त्यांनी राहण्याची किंवा आपल्या व्यावसायिक कामासाठी त्या जागेचा वापर करण्याची परवानगी देऊ नये. न्यायाधीशानं आपल्या वर्तनातनं अत्यंत कसोसीनं तटस्थता पाळायला हवी. आपले कुटुंबीय, जवळचे नातेवाईक किंवा मित्रमैत्रिणींशी निगडीत प्रकरण न्यायाधीशांनी त्यांच्या कोर्टामध्ये सुनावणीसाठी देऊ नये किंवा घेऊही नये. न्यायाधीशांनी सार्वजनिक चर्चांमध्ये भाग घेऊ नये. तसंच राजकीय किंवा न्याय प्रलंबित किंवा न्यायालयाला हस्तक्षेप करावा लागेल अशी स्थिती असेल अशा प्रकरणामध्ये आपली मतं सार्वजनिकरित्या मांडू नयेत.
न्यायाधीशांनी दिलेले निकाल हे सुस्पष्ट असावेत. त्यांनी प्रसारमाध्यमांना मुलाखती देऊ नये, म्हणजे ते इतके स्पष्ट असायला हवे की त्यासाठी वेगळ्या मुलाखती द्यायची गरजच पडायला नको. त्यानंतर न्यायाधीशांनी त्यांचे कुटुंब, मित्रमैत्रिणी, नातेवाईक ह्यांच्याकडनं भेटवस्तूही घेऊ नये आणि त्यांचा पाहुणचार सुद्धा करू नये. ज्या कंपनीमध्ये न्यायाधीशांचे समभाग असतील अशी प्रकरणं न्यायाधीशांनी सुनावणीसाठी घेऊ नये. न्यायाधीशांनी त्यामागचं उद्दिष्ट सांगितलं असेल आणि त्यांनी सुनावणी करण्यावर आणि निर्णय घेण्यावर कोणी आक्षेप घेतला नसेल तर न्यायाधीश सुनावणी घेऊ शकतात. न्यायाधीशांनी स्टॉक, शेअर्स किंवा तत्सम गोष्टींबद्दल कुठल्याही प्रकारची अंदाजबांधणी करायला नकोय. न्यायाधीशांनी प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे कोणत्याही व्यक्ती, संस्था, भागीदार ह्यांच्यासोबत व्यापार किंवा व्यवहारही करू नये. न्यायाधीशांनी कोणत्याही प्रकारची वर्गणीसुद्धा मागू नये, स्वीकारूही नये आणि कोणत्याही कारणासाठी निधी उभारण्याच्या प्रक्रियेमध्ये सक्रिय सहभागीसुद्धा असू नये. न्यायाधीशांनी त्यांच्या पदाशी संबंधित असलेला कोणताच लाभ, आर्थिक फायदे, सुविधा किंवा विशेषाधिकार ह्याबद्दल सुस्पष्ट उल्लेख असल्याशिवाय घेऊ नये. आपल्यावरती सामान्य जनतेचं लक्ष आहे हे प्रत्येक न्यायाधीशानं लक्षात ठेवायला हवं. न्यायाधीशांच्या कोणत्याही कृती किंवा त्रुटीमुळे त्यांच्या पदाला आणि या पदाबद्दल जनतेच्या मनामध्ये असलेल्या आदराला धक्का लागू नये ह्याची काळजी घ्यायची. ही मार्गदर्शक तत्व न्यायाधीशांसाठी एक प्रकारे आचारसंहिताच मानली जाते. न्यायपालिकेचं स्वतंत्र अस्तित्व आणि स्वायत्ततेसाठी न्यायपालिकेतील कार्यरत प्रत्येक व्यक्तीनं ह्या मार्गदर्शक तत्वांचं पालन करणं अपेक्षित आहे. पंतप्रधान मोदींनी सरन्यायाधीशांच्या घरी जाणं किंवा सरन्यायाधीशांनी मोदींना आपल्या निवासस्थानी बोलवणं हे व्यक्ती स्वातंत्र्याचा एक भाग असू शकतं, पण देशभरातनं ज्या एकूण वेगवेगळ्या प्रतिक्रिया ह्या प्रकरणावरती उमटतायत त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.